akluj येथे खासदार नवउद्योजक विकास कार्यक्रमाचं आयोजन. akluj येथे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील व माढा मतदारसंघातील व्यावसायिक व नवोदित उद्योजकांसाठी खासदार नवउद्योजक विकास कार्यक्रमाचं आयोजन आठ डिसेंबरला शिवरत्न नॉलेज सिटी येथे आयोजित करण्यात आले आहे. या विकास कार्यक्रमाअंतर्गत सहभागी झालेल्या उद्योजकातून गांधीनगर, गुजरात येथील प्रदर्शनास भेट देण्यात येणार आहे. या नवउद्योजक विकास कार्यक्रमात पुरुष, महिला बचत गट, उद्योग व्यवसाय करणारे तरुण तरुणी सहभागी होऊ शकतात. नवीन व्यवसाय उभा करू इच्छिणाऱ्या युवकांना केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची तसेच बँकेकडून कर्ज मिळवून देण्यासाठी माहिती व मार्गदर्शन, त्याचबरोबर शिवामृत व इतर उद्योग समूहाबाबत करार करण्याची संधी मिळणार आहे. अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावरती संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी मिलिंद गायकवाड. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.